नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं 5 Minute English या यूट्यूब चॅनलवर. जर तुम्हाला इंग्रजीच्या वाक्यरचनेमध्ये काही प्रॉब्लेम येत असेल आणि क्रियापदाचा वेगवेगळ्या वाक्यामध्ये कसा उपयोग करायचा काळानुसार, ते जर समजा तुम्हाला अडचण येत असेल तर तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये नक्की बघा. तर या व्हिडिओमध्ये आपण 10 वर्ब या ठिकाणी घेतलेले आहेत आणि त्या वर्ब मधून आपण एकेका वर्बचे आपण 3-3 वाक्य एका वेगळ्या पॅटर्नने करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला ते 3 वाक्य पण पाठ होतील आणि आजचे जे 10 वर्ब आहेत ते पण पाठ होतील आणि तुमचा English स्पीकिंगचा जो कॉन्फिडन्स आहे तो नक्की वाढणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. चला सुरुवात करूया. तर या ठिकाणी पहिलं वर्ब आहे आस्क. आस्क म्हणजे विचारणे. आता मी या ठिकाणी एक वाक्य लिहितो की मी विचारतो, असं एक वाक्य लिहितो. दुसरं वाक्य लिहितो मी, ती त्याला विचारत आहे. आणि तिसरं वाक्य लिहितो, त्याने विचारले आहे. आता साहजिकच आहे मित्रांनो, पहिलं वाक्य जे आहे ते आहे साधा वर्तमान काळ, दुसरं वाक्य जे आहे ते या ठिकाणी चालू वर्तमान काळ आणि तिसरं वाक्य मी लिहिलेलं आहे पूर्ण वर्तमान काळ. बघा या ठिकाणी मी विचारतो त्यासाठी मी म्हणणार I ask. याच्यासाठी फक्त आपल्याला कर्ता सुरुवातीला घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर डायरेक्ट क्रियापदाचं पहिलं रूप जे आस्क आहे. ती त्याला विचारत आहे, तीसाठी आपण घेणार आहोत शी, आहेसाठी घेणार आहोत is, she is asking, त्यालासाठी घेणार आहोत हिम आणि विचारतसाठी घेणार आहोत asking, she is asking him. तर ती त्याला विचारत आहे. पुढचं आहे त्याने विचारले आहे, त्यानेसाठी आपण घेणार आहोत ही. ही विचारले याच्यासाठी आपल्याला मित्रांनो हॅज घ्यायचा आहे, he has asked. या ठिकाणी विचारलेसाठी आपल्याला आस्क्ड आणि हॅज आपण आहेसाठी घेतलेले आहे. तर या ठिकाणी मित्रांनो he has asked. आता आस्क हे जर वर्ब असेल तर आजच्या भागामध्ये आपल्याला एवढंच करायचं आहे, I ask, she is asking, he has asked. हे तीन वाक्य बघा, तीन वाक्यांचा फरक हा काळाचा फरक आहे. जेव्हा आपल्याला मी विचारतो, मी करतो, मी धावतो हे म्हणायचं असतं, साधा वर्तमान काळ वापरतो, त्याच वेळेला आपल्याला क्रियापदाचं फक्त पहिलं रूप घ्यायचं आहे आणि कर्ता घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इकडे ING वाला क्रियापद आहे आणि त्याच्या आधी आपण घेतलेलं आहे ॲम, is किंवा आर याच्यापैकी एक वर्तमान काळामध्ये. याच्यामध्ये वर्तमान काळामध्ये ॲम, is, R पैकी एक कोणता तरी ING वाला व्हर्ब जे असेल त्याच्या आधी येणार आणि त्याच्यानंतर हॅव आणि हॅज येतं क्रियापदाचं तिसरं रूपाच्या आधी, जो पूर्ण वर्तमान काळात आहे. त्याने विचारलं आहे, he has asked. तर चला पुढचं व्हर्ब बघूया. पुढचं व्हर्ब आहे गिव. गिव म्हणजे देणे. गिवचं दुसरं रूप आहे गेव, तिसरं रूप आहे गिवन. ठीक आहे, गिव, गेव, गिवन. आता देणे, याच्या देण्यासाठी आपण कोणते कोणते वाक्य वापरतो मित्रांनो, आपल्याला तसं वाक्य म्हणायचं. बघा, मी देतो, I give, झालं वाक्य. आता आपण चालू वर्तमान काळातलं घेऊया. ती पैसे देत आहे. आणि पूर्ण वर्तमान काळातलं, त्याने पैसे दिले आहेत. ओके, ती पैसे देत आहे, she is giving money. त्याने पैसे दिले आहेत, he has given money. या ठिकाणी काळाचा फरक असा आहे की त्याने पैसे दिले आहेत आणि ती देत आहे, म्हणून या ठिकाणी गिव्हिंग आहे आणि दिले आहेत म्हणून गिवन आहे. हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आपण बघूया पुढचं वर्ब आणि पुढचे तीन वाक्य. आपल्याला पॅटर्न सेम ठेवायचा आहे. बघा, आपल्याला लक्षात आलं असेल, पहिला आपण साधा वर्तमान काळ घेतोय. गेट. बघा, मला चांगले मार्क्स मिळतात. आता मी या ठिकाणी मला मिळते किंवा मला मिळतात याच्याऐवजी थोडंसं शब्द वाढवतोय. मला चांगले गुण मिळतात असं म्हणूया आपण. गुण मिळतात. तर ते वाक्य होणार आहे मित्रांनो, I get good marks. मला मिळतात I get, मला मिळते I get, मला मिळतो I get. पण या ठिकाणी बघा, मलासाठी आपण आय घेणार आहेत या ठिकाणी, मिळतातसाठी आपण गेट घेतलेला आहे, चांगलेसाठी गुड आणि गुण म्हणजे मार्क्स. ठीक आहे. दुसरं वाक्य आपलं, तिला मदत मिळत आहे. तिला मदत मिळत आहे. तर या ठिकाणी कसं होणार? She is getting help.
तिला पैसे मिळत आहेत. She is getting money. तिला फायदा मिळत आहे. She is getting benefit. आता तिसरं वाक्य आपल्याला गेटवरून आपल्याला घ्यायचे पूर्ण वाक्य, पूर्ण काळातलं, पूर्ण वर्तमान काळातलं. तर त्याला पैसे मिळाले आहेत. त्याला पैसे मिळाले आहेत हे वाक्य कसं होईल मित्रांनो? He has got money. त्याला त्याचे पैसे मिळाले आहेत. He has got his money. तर या ठिकाणी गेट चा हा तिसरं रूप आहे गॉट. दुसरं रूप सुद्धा गॉटच आहे, गेट, गॉट, गॉट. हे आपल्याला लक्षात असलं पाहिजे. वर्बच्या संबंधित असलेले ING, त्याच्यानंतर ING फॉर्मवालं वर्ब, S किंवा ES प्रत्यय लागून येतं ते वर्ब, त्यानंतर V1, V2 आणि V3 हे आपल्याला माहीत असायला पाहिजे मित्रांनो, कारण ऐनवेळी आपल्याला वाक्यामध्ये त्याचा वापर करावा लागतो. त्याच्यामुळे verb V1, V2, V3 काय आहे ते आपल्याला चांगलं माहीत पाहिजे. पुढचं आहे लर्न. लर्न म्हणजे शिकणे, काहीतरी शिकणे, जसं की सायकल चालवणे शिकणे, शाळा शिकणे, काहीतरी शिकणे, नवीन काहीतरी शिकणे. तर त्या ठिकाणी आपण लर्न म्हणतो. मग पहिलं वाक्य आपण आयने घेत असतो, म्हणून मी English शिकत आहे असं म्हणूया आपण. मी English शिकतो, शिकत आहे नाही, कारण आपल्याला साधा वर्तमान काळाचा पण सराव करायचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण फक्त वर्तमान काळाचे तीन प्रकार सराव करतोय. बघा, I learn English. त्याच्यानंतर ती English शिकत आहे. She is learning English. आणि तो English शिकला आहे.
तो English शिकला आहे. He has learned English. He has learned English. तर या ठिकाणी मित्रांनो, हे वाक्य आपल्याला न बघता आपल्याला अंदाजे म्हणून बघायचे आहेत. एकदा आपण इथं वाचून I learn English, she is learning English, he has learn English. या ठिकाणी टी आहे मित्रांनो, तो आपल्याला थोडक्यात अर्धा ओठामध्ये आणि अर्धा बाहेर असा उच्चार करायचा आहे, लर्न English. तर या ठिकाणी आपल्याला हे तीन वाक्य असे पाठ करायचे आहेत. I learn, she is learning, he has learn. We learn, they are learning, she has learn किंवा he has learn. अशा पद्धतीने आपल्याला बोलण्याचा सराव करायचा आहे. पुढचं आहे लिव्ह. लिव्ह म्हणजे सोडून जाणे, म्हणजेच सोडणे. या ठिकाणी मित्रांनो मी सोडतो असं असेल तर I live. मी नोकरी सोडतो, I leave job या ठिकाणी. त्याच्यानंतर ती काम सोडत आहे, she is leaving. She is leaving a job. काम म्हणजे नोकरी किंवा जॉब, जॉब म्हणजे काम, या पद्धतीने घेऊ शकतो आपण. त्याने काम सोडले आहे, त्याने काम सोडले आहे. So he has left a job. त्याने काम सोडले. लिव्हचा भूतकाळ आहे लेफ्ट, V2 सुद्धा त्याचा लेफ्ट आहे आणि V3 सुद्धा लेफ्ट आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढचं आहे, पुढचं वर्ब आहे या ठिकाणी मीट. मी त्याला भेटतो, मी त्याला भेटतो. So I meet him. मी तिला भेटतो, I meet her. मी राजेशला भेटतो, I meet Rajesh. मी तुला भेटतो, I meet you. त्यानंतर ती मला भेटत आहे. So she is meeting me. तो राजेशला भेटला आहे. He has met Rajesh. He has met Rajesh. तर हे जे वाक्य आहेत मित्रांनो, मी त्याला भेटतो, I meet him. ती मला भेटत आहे, she is meeting me आणि he has met Rajesh. तर या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी मीटचा जो काही V3 आहे तो आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे. चला तर बघूया पुढचं वर्ब. पुढचं वर्ब आहे स्वीप, म्हणजे झाडू मारणे. स्वीप्ट, स्वेप्ट, स्वेप्ट. ठीक आहे, मी झाडू मारतो, मी झाडू मारतो किंवा मी झाडतो सारखंच आहे. So I sweep, I sweep. त्या ठिकाणी ती झाडू मारत आहे. तुम्ही जर व्यवस्थित लक्ष दिलं असेल मित्रांनो तर मी पुढचं वाक्य मराठीचं कोणतं घेणार आहे हे पण तुम्हाला समजून जाईल. ती झाडू मारत आहे, she is sweeping. पुढचं वाक्य त्याने झाडू मारला आहे हे असेल, त्याने झाडू मारला आहे, he has swept. हे जे सिक्वेन्सने वाक्य घेण्याचं एक कारण आहे मित्रांनो, जेव्हा आपण संभाषण करत असतो तर आपल्याला माहिती असतं की मला आता काय बोलायचं आहे, मग त्याच मराठी वाक्याचं मला English काय बोलायचं आहे ह्याचा पण आपण विचार करतो. ठीक आहे, म्हणून आता या ठिकाणी मी झाडू मारतो, I sweep. ती झाडू मारत आहे, she is sweeping. त्याने झाडू मारला आहे, he has swept. तर हे तीनही वाक्य जर आपण ठरवून बोललो तर इंग्लिशमध्ये जो ट्रान्सलेशन करण्याचा जो स्पीड आहे आपला तो वाढणार आहे आणि तो आपल्याला इतका वाढवायचा आहे की आपल्याला हळूहळू थिंकिंगच इंग्लिशमधून करायचं आहे. जसं की स्वीप असेल तर I sweep, he is sweeping, she is sweeping, we are sweeping, they are sweeping, you are sweeping. हे आपल्याला ॲटोमॅटिक हे वाक्य आले पाहिजेत. आता मी थिंकिंगच इंग्लिशमधून करतोय म्हणून पटापट आपल्याला ते वाक्य बोलता येत आहेत.
नाहीतर आपल्याला त्याच्यासाठी पहिले ट्रान्सलेट मराठीमध्ये वाक्य म्हणावं लागेल की आम्ही झाडू मारत आहोत. ओके, मग आम्हीसाठी वी असतो, so we are sweeping. पण जेव्हा आपलं हे सगळं पाठ होऊन जातं, जेव्हा आपण बोलण्याचा सराव जास्त करू लागतो, त्यावेळेला आपल्यामध्ये जी ट्रान्सलेशनची जी प्रक्रिया असते ती एकदम फास्ट होत असते आणि मग त्यालाच आपण थिंकिंग इन English म्हणतो. तर थिंकिंग इन English या स्टेपपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. पुढचं घेऊया मित्रांनो. पुढचं आहे वियर. वियर म्हणजे परिधान करणे आणि कपडे घालणे. वियर म्हणजेच कपडे घालणे किंवा परिधान करणे. सो मी नवीन शर्ट घालतो. मी नवीन शर्ट घालतो किंवा मी नवीन शर्ट परिधान करतो असं असेल तर त्या ठिकाणी I wear a new shirt. Me Naveen shirt घालतो. ठीक आहे. ती नवीन ड्रेस घालत आहे. आता आपण इंग्लिशमधून वाक्य न लिहिता पण डायरेक्ट लिहू शकतो मित्रांनो. She is wearing a new dress. किंवा ती नवीन साडी घालत आहे. She is wearing a new sari. त्या ठिकाणी पुढचं आहे त्याने नवीन शर्ट घातला आहे. बघा या ठिकाणी त्याने नवीन शर्ट घातला आहे. So he has worn a new shirt. बघा आपण इंग्लिशमध्ये डायरेक्ट लिहिलेले, मराठीमध्ये न लिहिता, कारण मराठीमध्ये आपल्याला जास्त काम करायचं नाही, आपल्याला काम इंग्लिशवर जास्त करायचं आहे. मराठीमध्ये आपल्या मनामध्ये वाक्य तर असतंच, पण फोकस आपण जास्त इंग्लिशवर करूया. ठीक आहे. तर आतापर्यंत तुम्हाला पहिलं वाक्य मी वरून होतं, दुसरं वाक्य ती वरून होतं आणि तिसरं वाक्य जे आहे त्याने, या पद्धतीने. पण त्यानेसाठी सुद्धा आपण <clears throat> ही घेतोय, एवढं लक्षात ठेवायचंय. नाही तर कधी कधी आपल्याला वाटतं की ही म्हणजे फक्त तो, म्हणून तोने जेव्हा वाक्य होईल तेव्हाच आपण ही वापरतो. नवीन नवीन जेव्हा आपल्याकडनं ह्या चुका होत असतात मित्रांनो, त्यामुळे जसं की तो बाजारात जातो, so he goes to market. तो येत आहे, he is coming. मग तोसाठी आपल्या डोक्यामध्ये हीच असतं फक्त. पण जेव्हा त्याने येतं नाही का, एखादी गोष्ट आता मराठीमध्ये ह्या क्रियापद कर्त्यामध्ये बदल होऊन जातो की त्याने शर्ट घातला आहे नाही का, तर या ठिकाणी आपण या ठिकाणी ही घेणार आहोत. त्यानेसाठी सुद्धा ही येतं, तिनेसाठी सुद्धा शी येतं. ठीक आहे. तर या ठिकाणी मित्रांनो पुढचं व्हर्ब आपण घेऊया. पुढचं व्हर्ब आहे ईट. ईट आहे तर आपल्याला माहिती आहे मी खातो. मी खातो असेल तर I eat.
I eat. मी आंबा खातो असेल तर I eat mango. त्यानंतर ती आंबा खात आहे असं म्हणूया आपण. ती आंबा खात आहे. She is eating a mango. त्याने आंबा खाल्ला आहे. He has eaten a mango. She is eating a mango. त्याने आंबा खाल्ला आहे. So he has eaten a mango. त्याने खाल्ला आहे. He has eaten. त्याने आंबा खाल्ला आहे. He has eaten a mango. तर बघा, आपण या ठिकाणी पूर्ण काळातला पण वापर करतोय, चालू काळाचा वापर करतोय. हे आपण जे सगळे वाक्य घेतोय हे वर्तमान काळातले आहेत. तसं तर आपण मिक्स वाक्य पण घेऊया, परंतु सुरुवातीला आपण जर एका पॉइंटला अनुसरून जर त्याचा सराव केला, जसं की आता वर्तमान आहे, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पास्ट टेन्सवर बघणार आहोत, त्याच्यानंतर फ्युचर टेन्सवर, मग आपण त्यानंतर तिघं मिक्स असलेले जे वाक्य आहेत त्याच्यावर काम करूया. तर पुढचं व्हर्ब आहे रिक्वेस्ट. साधा वर्तमान काळ वापरायला खूप सोपा आहे मित्रांनो. बघा, मी विनंती करतो, मी विनंती करतो, I request. एकदम सोपं, I request. ती विनंती करत आहे, ती विनंती करत आहे. She is requesting. त्याने विनंती केली आहे. He has requested. He has requested. त्याने मला विनंती केली आहे. He has requested me. तर या ठिकाणी अशा पद्धतीने त्याने गणेशला रिक्वेस्ट केली आहे. He has requested Ganesh. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण आजच्या भागामध्ये बघितलं की चालू वर्तमान काळ, सुरुवातीला आपण साधा वर्तमान काळ, मग चालू वर्तमान काळ आणि मग आपण बघितला पूर्ण वर्तमान काळ. तर या ठिकाणी चालू वर्तमान काळाचा जो फॉर्म्युला आहे मित्रांनो, तो सब्जेक्ट प्लस V1, ठीक आहे, त्याला एस किंवा ES प्रत्यय पण लागतं, म्हणून आपण इथं फक्त V1 लिहितो आणि या ठिकाणी object, subject plus V1 plus object. ठीक आहे. त्याच्यानंतर चालू वर्तमान काळातला जो फॉर्म्युला आहे तो आहे subject plus am oblique is oblique are plus verb plus ING. हा आहे verb plus ING, request आणि त्याला ING लागलेलं म्हणून verb plus ING plus object. तर हा आहे चालू वर्तमान काळाचा फॉर्म्युला. त्याच्यानंतर पूर्ण वर्तमान काळाचा जो फॉर्म्युला आहे तो subject plus have oblique has plus V3 plus object हा फॉर्म्युला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, आपल्याला जर English स्पीकिंगमध्ये जर फ्लुएन्सी आणायची असेल तर आपल्याला ह्या प्रकाराने समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. याच्यातला चौथा प्रकार पण आपण घेऊ शकतो, जो आहे रीतिवाचक वर्तमान काळ. जसं की हा प्रेझेंट मधला सिम्पल प्रेझेंट आहे, हा प्रेझेंट कंटिन्युअस आहे, हा प्रेझेंट परफेक्ट आहे आणि चौथा प्रकार आहे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. जसं की मी विनंती करतो असेल तर मी विनंती करत असतो, म्हणून त्याचं वाक्य होणार I have been requesting. ती विनंती करत असे, she has been requesting. तो विनंती करत असतो, he has been requesting. तर अशा पद्धतीने तो चौथा वाक्य सुद्धा तुम्ही या ठिकाणी प्रॅक्टिससाठी घेऊ शकता, पण आपण फक्त 3 घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने आज आपण हे 10 वर्ब आणि प्रत्येक व्हर्बचे आपण 3 सेंटेन्स अशा पद्धतीने आपण 30 वाक्यांचा या ठिकाणी सराव केलेला आहे मित्रांनो. तर रोज आपला 5 मिनिटं तरी अशा पद्धतीचा स्वतःशी आपण हा सराव करू शकतो. दिलेले लिहिलेले वाक्य जरी वाचले तरी ती बोलण्याची तुमची प्रोसेस होत राहते मित्रांनो. आणि हे न बघता डायरेक्ट आपण बोललं पाहिजे. लिहिणं आपण तिथपर्यंतच केलं पाहिजे जोपर्यंत आपल्याला ग्रामर समजत नाही. एकदा हे जर तुम्हाला समजलं तर हे लिहिण्याची तुमची गरज नाही, कारण आपल्याला काम बोलण्यावर करायचं आहे. आपल्याला English स्पीकिंग आलं पाहिजे, English रायटिंग नाही आलं पाहिजे, English रीडिंग पण नाही आलं पाहिजे, तर आपल्याला स्पीकिंग आलं पाहिजे. रायटिंग आणि रीडिंग आपण लहानपणापासून शाळेमध्ये करत आलेलो आहोत, पण स्पीकिंगची संधी आपल्याला आता जास्त मिळवायची आहे. जिथं जिथं आपल्याला बोलायला संधी मिळेल तिथं तिथं आपण बोलण्याचा सराव करायला पाहिजे. त्यासाठी आपल्या चॅनलवर नवनवीन व्हिडिओ येत राहतात. तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट्स नक्की करा आणि शेअर करा मित्रांनो. चला भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.